वैभववाडी तालुक्यातील नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त एकादशी उत्सव साजरा होतोय. या उत्सवाची तयारी जोरदार सुरू आहे. ही तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. याबाबतचा घेतलेला हा आढावा.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाधवडे गावातल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा एकादशीचा महोत्सव साजरा होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात अगदी आलेली आहे. यावर्षी या एकादशी महोत्सवाचं चौथं वर्ष आहे. गेली 3 वर्ष सातत्याने हा महोत्सव अगदी मोठ्या प्रमाणावरती साजरा होतो. 6 जुलैला यावर्षी हा महोत्सव होतोय आणि या निमित्ताने जे कोकणातील वारकरी आहेत त्यांच्यासाठी एक ही पर्वणी आहे. आपण पाहिलं तर दरवर्षी गेले आपण 3 वर्ष या वारीचा जो अनुभव आहे तो येथील वारकरी मंडळी घेत आहेत. या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आपण आता आहोत आणि या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात या एकादशी महोत्सवाचा जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मंदिर परिसरात आपण पाहिलं तर मंडप उभारण्यात आलेला आहे, त्याचबरोबर मंदिरातली तयारी झालेली आहे. तर वैभववाडी तालुक्यात ठिकठिकाणी या कार्यक्रमासंदर्भातले फलक लावण्यात आलेले आहेत आणि वारकऱ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. एकंदरीत या कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती एकादशीच्या पहाटे सकाळी 6 वाजता विठ्ठल रखुमाईची पूजा होणार आहे. त्या पूजेनंतर इथे अभिषेक वगैरे जे धार्मिक विधी आहेत ते पार पडणार आहे. त्यानंतर विठ्ठल रखुमाईला नैवेद्य दाखवला जाणार आहे. यानंतर या गावातील चव्हाटे मातेच्या मंदिरात तिथून ज्या वैभववाडी तालुक्यासहित कोकणातल्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या तिथे जमणार आहेत. तिथून भजनाला प्रारंभ होऊन या दिंड्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात पायी येणार आहेत आणि जो माहोल आहे तो सर्व विठ्ठल भक्तांचा, वारकऱ्यांचा असणार आहे. या दिंड्या या मंदिरात दाखल झाल्याच्या नंतर देखील इथे अनेक कार्यक्रम आहेत. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांना इथे येथील आयोजकांकडून फराळाची सोय केलेली आहे. त्यानंतर इथे रिंगण देखील होणार आहे वारकऱ्यांचं. दुपारी हरिपाठ आहे, सायंकाळी कीर्तन आहे, त्याचबरोबर स्थानिक भजन असे विविध कार्यक्रम या एकादशीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहेत. कोकणातील ह्या सर्व वारकऱ्यांना आपण पाहिलं तर एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात जात असतात आणि या वारकऱ्यांना या शेतीच्या कामांच्या वेळी पंढरपूर असेल किंवा विठ्ठलाच्या दर्शनाला जाणं शक्य होत नाही. त्यामुळे येथील एक आषाढी एकादशी उत्सव समिती जी नाधवडे गावची आहे, या नाधवडे गावच्या उत्सव समितीच्या वतीने गेली 3 वर्षे हा एकादशीचा उत्सव या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात साजरा केला जातो. हजारो वारकरी आहेत ते या उत्सवात सहभागी होतात. प्रति पंढरपूरच अवतरलेलं असतं आणि याचा अनुभव कोकणातील प्रत्येक वारकरी घेत असतात. तुम्ही देखील 6 जुलैला न चुकता न विसरता या उत्सवात सहभागी व्हा असं आव्हान या निमित्ताने आपणास करीत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकणसाद live, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.